देव दीपावलीला दिवे कसे लावायचे, या दिव्यांचं काय अर्थ असतो तो मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला नागदिवेविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. नागदिवे कुठे कशा प्रकारे हा सण साजरा करतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर चला तर बघूया. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, असेच नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन आपल्या हिंदू धर्मातले सण बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला मी थोडीशी माहिती देते. तर हा नागदिवेचा सण चंपाषष्ठी विशेष नागदिव्या चंपाषष्ठी विशेष नागदिवे हा हिंदू धर्मातला सण आहे. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवे पूजन केले जातात. हा सण मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवे आपण घरोघरी लावले जातात. नागदिवे हे आपल्या घरातील जेवढे सदस्य, आपल्या घरात जेवढे माणसं आहेत त्यांच्या नावाचे दिवे लावले जातात. गोड गोड असे दिवे लावले जातात. कोणी पेढ्याचे, कोणी जिलबी, पुरणाचे दिवे करतं, कोणी असे वेगवेगळ्या प्रथा असतात, वेगवेगळे पद्धती असतात, त्याप्रमाणे हा सण नागदिव्याचा साजरा करतात. तर मी 2 पेढे घेतले, हरभऱ्याची भाजी, पुरण आणि वरईचा भात आणि हे नागदिवे उकडून घेतले. जिकडे तिकडे वेगवेगळी पद्धत असते, त्या पद्धतीने त्यांच्या परंपरेने ते जसे ते तसे ते करत असतात. तर कुठे कुठे याला नागदिवाळी हा नागदिवाळी असंही म्हणतात. कुठे पुरणाचे नैवेद्य केला जातो, कुठे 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 तर पुरणाचे पण दिवे केले जातात. काही ठिकाणी कणकेचे दिवे केले जातात, काही ठिकाणी बाजरीचे दिवे केले जातात, काही ठिकाणी हे नागदिवेचं पूजन कोणी सुपात करतं, काही काही ठिकाणी चौरंगावरती फीस आथरून त्याच्यावरती हे दिवे ठेवले जातात. कुठे कुठे तर परातीमध्ये दिवे ठेवून देवापुढे ठेवले जातात. जिकडे तिकडे वेगवेगळी पद्धत असते. तर मी काय केलं, एक मोठा दिवा घेतला, त्याच्यामध्ये वात टाकून घेतली आणि सर्व याच्यावर एक एक वात लावून घेतली. आता हे दिवे मी पेटवून घेणार आहे. आमच्या इकडे हरभऱ्याची भाजी, वरईचा भात, पुरण, पेढे, ज्यांना मुलं आहेत ते मुलांच्या नावचे आम्ही पेढ्याचे दिवे लावतो. ज्यांना मुली आहेत ते जिलेबीवरती ठेवून जिलेबी ठेवतात. असेच जितके सदस्य आहे का त्यांच्या नावचे दिवे लावतात. हे बघा, मी सर्व दिवे लावून घेतले. तुमच्याकडे हे नागदिव्याचं पूजन कसं करतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच आपल्या परंपरा आपण नेहमी जपत राहावं, आपले सण साजरे करावे.
हे नागदिवे ज्यांची त्यांची वेगवेगळी पद्धत असते. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि असाच चॅनलला सपोर्ट असू द्या. सर्वांना माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना माझे मनापासून आभार. देवाला आशीर्वाद मागायचा, सर्व घरातली सर्व वाईट शक्ती बाहेर जावो आणि बाहेर चांगली शक्ती घरात येवो असे आपल्या देवाला आपल्या घरात सर्वांना हे दिवे असे लावतात आणि असा हा नागदिवेचा सण साजरा करतात. आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.